मला सांगा, हा प्लॉट तुम्ही बोलले 4.5 महिन्याचा आहे, बरोबर?
हां. हां.
काय समस्या होती या प्लॉटला?
या प्लॉटची समस्या अशी होती का अक्षरशः काढण्यात म्हणजे गेलेला प्लॉट होता.
काय बोलताय?
हां, गेलेला प्लॉट अक्षरशः का म्हणजे त्यामुळं दुसऱ्या शेतीच्या तयारीला लागलो होतो.
<laughs> म्हणजे तुम्ही हा प्लॉट उपटून फेकणार होते?
हां, काढून टाकायच्या याच्यात होता.
बेतामध्ये होते.
हां.
अच्छा, मग असं काय वापरलं तुम्ही? हा जो प्लॉट आहे पूर्ण नवीन फुटला परत.
आपले ऑर्गॅनिक कंपनीचे ते औषध.
कार्बन वापरलं?
हां, का Organic carbon.
Organic carbon.
किती वापरलं?
ते 2.5 लिटर 200 लिटरसाठी.
ते 200 लिटरसाठी.
हां.
आणि त्याच्यासोबत कोणती बॅग वापरली? Green life.
Green life.
Green लाईफची bag वापरली का?
हां.
किती बॅग वापरल्या त्या, एक का दोन?
2 बॅगा, दुसरा डोस दिलेला आहे आत्ता 10व्या दिवसानंतर दुसरा.
10व्या दिवशी.
हां.
आता आपण जर बघितलं, ज्यांची ऑगस्टची लागवड आहे ज्या ज्या शेतकऱ्यांची, त्यांनी प्लॉट उपटून फेकले
हां. हां, काढून टाकले अक्षरशः, म्हणजे ठेवायची परिस्थिती नव्हती.
डायरेक्ट.
हां, डायरेक्ट.
पण आज आपण इथं बघू शकतो तुमचा प्लॉट पुन्हा नवीन फुटलेला आहे.
नवीन याच्यात.
आज समाधानी का तुम्ही?
फुल समाधान आहे.
कसे रिझल्ट आहे कार्बन आणि ग्रीन लाईफचे?
एकच नंबर, शेतकऱ्यांनी सुद्धा वापरून बघावं.
100%.
100% वापरून बघावं.
आणि समजा जर तुम्हाला या तंत्रज्ञानाबद्दल माहिती भेटली नसती तर काय कंडिशन असते आज?
आजची कंडिशन अक्षरशः का म्हणजे काढण्यातच आलेला असता प्लॉट.
डायरेक्ट.
हां, डायरेक्टली.
अच्छा, किती दिवस झाले वापर चालू करून?
10 दिवस झालेले आहेत आज.
10 दिवस झाले कंप्लीट.
हां, 10 दिवस कंप्लीट.
अच्छा, काय काय बदल जाणवला प्लॉटमध्ये आपल्याला?
प्लॉटमध्ये बदल म्हणजे तिची फुटवा व्यवस्थित झालेला आहे, सेटिंग पण व्यवस्थित होऊ राहिली.
हम्म. अच्छा, म्हणजे 100% आज तुम्ही एकदम समाधानी आहे.
समाधानी आहे.
बर बर, काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
इतर शेतकऱ्यांना असं सांगू शकतो का तुम्ही वापरू शकता का बुवा, हे प्रॉडक्ट चांगला आहे ऑर्गॅनिक.
चांगले.
हां.
राम राम.
राम राम, नमस्कार.
नमस्कार, तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझे नाव चिंतामण रामचंद्र जोपळे, राहणार चौसाळे. मोबाईल नंबर 9923498374.
अच्छा, आता हा टोमॅटोचा प्लॉट किती दिवसाचा आहे सर?
हा असं जवळजवळ 4-4.5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
अच्छा, लागवड कधीची आहे?
10 ऑगस्टची.
10 ऑगस्टची आहे.
हां.
अच्छा, आता की क्षेत्र किती सर आहे?
क्षेत्र अर्धा एकर.
अर्धा एकर आहे का?
हां.
किती रोप टोटल?
2200.
2200 का?
2200 काडी आहे.
अच्छा, टोमॅटो शेती किती वर्षापासून करता?
आत्ता जवळजवळ 16 वर्ष झाले.
16 वर्ष झालेली टोमॅटो शेती करताय.
हां. हां.
टोटल शेती किती आहे?
2 एकर.
2 एकर आहे का?
हं.
सर्व भाजीपालाच असतो?
हां, सर्व नाही, शक्यतो टमाटे आणि कांदे.
टोमॅटो आणि कांदे असतात.
कांदे.
अच्छा, आता आपण ज्या प्लॉटमध्ये ही व्हरायटी कोणती आहे?
योगी 35.
योगी 35 आहे का?
हां.
मला सांगा, आता आजपर्यंत तुम्ही भरपूर बाकीच्या कंपन्यांचे प्रोडक्ट्स वापरेल असेल ना?
हां.
काय फरक आहे त्या प्रोडक्टमध्ये आणि कार्बन मध्ये?
त्याच्यात पाहिजेला असे रिझल्ट येते नाही आपल्या रासायनिकमध्ये.
हम्म.
ऑर्गॅनिकमध्ये 10 दिवसात रिझल्ट आलेले आहेत मला.
ह्या टेक्नॉलॉजी मध्ये?
हा, या टेक्नॉलॉजीमध्ये.
अच्छा, आणि आज जर बघितलं तर किती जाळ्या निघाल्या अर्ध्या एकरामध्ये?
आत्तापर्यंतच्या 700 ते 800 जाळे झालेले आहे.
700 ते 800 जाळ्या.
हां.
अर्धा एकर मध्ये?
अर्धा एकरमध्ये.
अच्छा, आणि आता ज्यावेळेस तुम्ही कार्बन वगैरे चालू केलं त्या दिवशी तोडा किती निघाला तुमचा?
त्या दिवशीचा तोडा 70 कॅरेटाचा होता.
म्हणजे परत प्लॉट परत उत्पादनामध्ये वाढ झाली तुमच्या.
हा, परत उत्पादनामध्ये वाढ होत चालली.
आता काय वाटतं, किती दिवस हा प्लॉट टिकल?
आणखी हा प्लॉट कमीत कमी 3 महिने कसा पण टिकणार आहे.
3 महिने चालणार अजून.
हा.
म्हणजे आता तुम्ही गॅरंटीच घेऊ शकता डायरेक्ट.
हा.
बरेच शेतकरी बोलता काय हे प्रोडक्ट महाग आहे, वापरावं का नाही वापरावं, काय सांगाल?
महागचा काही विषय नाही, आपल्याला रिझल्ट आलेले पाहिजे. रिझल्ट आला तर ते दोन पैसे कुठं पण जातात. रासायनिक वापरतो, रासायनिक पण त्याच पद्धतीचे असतं. त्याच्यापेक्षा ऑर्गॅनिक कुठेतरी वापरून बघावं.
आपण जर बघितलं तर पहिले कंडिशन कशी, अशी पूर्ण सुकेल होता का प्लॉट?
हा, प्लॉटमध्ये डिगा नव्हतीच.
काय बोलताय?
डिगी हा विषयच नव्हता डिगाचा.
म्हणजे आज म्हणजे असं समजा नवीन जीवनच भेटलेलं आहे प्लॉट.
हा, नवीन जीवन भेटलेलं आहे प्लॉटला.
अच्छा, आणि जर सुरुवातीपासून तुम्हाला या तंत्रज्ञानाबद्दल माहिती असती तर?
सुरुवातपासून आपण ते ऑर्गॅनिकच चालू केले असते.
आता इथून पुढे 100% वापरणार का?
100% ऑर्गॅनिक वापरणार.
अच्छा, तुम्हाला माहिती कुठून भेटली या तंत्रज्ञानची?
यूट्यूबवरनं.
युट्यूब वरनं.
हां.
तुमचे मेवणे त्यांनी पण वापरलं होतं ना?
हा, विजय बोरसर त्यांनी सांगितलं पहिले, त्यांनी ट्राय घेतला 15 दिवस, त्यानंतर आम्हाला माहिती भेटली.
हा. अच्छा, मग तुम्ही पण वापर चालू केला.
हा, वापर चालू केला आम्ही.
अच्छा, काय फरक आहे बाकी लिक्विड आणि कार्बन मध्ये?
बाकी लिक्विडांचं सांगायला गेलं ते ते तात्काळ असतं,
हम्म हम्म.
चालू पुरतं. तसं ऑर्गॅनिकचं आहे आपलं ते टिकून धरतं, अशी का बुरशी काही इतर वगैरे काही गोष्टी येऊन देत नाही.
येऊन देत नाही.
हा.
म्हणजे जो रासायनिक वरती जी समस्या आहे ती बुरशी लागणे किंवा रोगाला बळी पडणे.
हा, बुरशी लागणे तशी, रोगाला बळी पडणे तशी यापासनं ते थांबून धरलं बुवा असं. बुरशी काही येऊन दिलेली नाही.
अच्छा, येऊन दिली नाही.
करपा जागेवरती थांबलेला आहे.
करपा जागेवरच थांबलाय.
हा, जागेवरती थांबलेला आहे, वरती काही आलेलं नाही.
आज जर बघितलं आपण तर शेतकरी खूप खर्च करतात करपासाठी, करपा घालवण्यासाठी.
हा, भरपूर.
हे वापरल्यानंतर ती समस्या सॉल्व्ह होईल का?
होईल, वापरून बघल्याशिवाय का समजणार नाही ते.
तुमच्या प्लॉटमध्ये पण करपा होता ना?
हा, पहिले करपा होता, पण वरून स्प्रे झाल्यानंतर आहे ना जाणवलं नाही. आपण काल त्याची ड्रिचिंग पण झालेली आहे, त्याच्यामुळे जागेवरती स्टॉप झालाय.
हम्म. जागेवर स्टॉप झाला डायरेक्ट.
हा.
अच्छा, तुम्हाला मार्गदर्शन इथे कोण करतं?
मार्गदर्शन इथं आमचे विजय भरसट.
विजय बरसट सर.
हा.
आणि मटेरियल कोणाकडून घेता आपण?
मटेरियल आपण पहिले आबोण्यावरून आणलं होतं, पण मग आता इथं आमच्या इथं पण ऑर्गॅनिक चालू झालेलं आहे.
आबोनावरून आणायचे. चालू झालेले आहे.
हा.
अच्छा, आता तुमच्यासोबत जे आपल्यासोबत आहे ते आबोनाचे वितरक आहे, बरोबर ना?
हा हा.
पहिले यांच्यापासूनच सुरुवात झाली.
हा, यांच्यापासून सुरुवात झाली.
चालेल, नमस्कार.
नमस्कार.
परिचय सांगा सर.
माझं नाव प्रीतम दिलीप शिसोदे, राहणार अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आपलं अभोणा नगरीमध्ये समर्थ कृषी सेवा केंद्र नावाने दुकान आहे, जिथून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर आहे आपला 9021225476.
तर आपण बघू शकताय आज प्लॉटची ही कंडिशन आहे. आज प्लॉट म्हणजे पूर्ण गेलेला होता आणि फक्त काडी उभी होती. त्याच्यानंतर जो 10 दिवसांमध्ये आपण कार्बन आणि ग्रीन लाईफ सोडलं, बरोबर?
हा हो.
दोन गोष्टी सोडलं. त्याच्यानंतर आज 10 दिवसांमध्ये आज प्लॉटला हा फरक जाणवतोय.
हा हा फरक झालेला आहे.
म्हणजे इथून पुढे जाऊन सांगायचं जर झालं तर प्लॉट इतका गेलेला होता की एक मिनिट इथे या. त्यांनी दुसऱ्या पिकाची सुद्धा प्लॅनिंग करून ठेवलेली होती, जे हा प्लॉट उपटून फेकायचा आणि दुसरं पीक त्याच्यावरच घ्यायचं.
हम्म, हम्म. कोणतं पीक?
वाल.
वाल.
वाल लावलेला आहे त्यांनी. तर हा प्लॉट काढून टाकायचा आणि त्याच्यानंतर दुसरं पीक त्याच्यावरती चालू करायचं, त्याच बेडवरती चालू करायचं.
वाल लावलेला आहे.
आणि त्याच्यानंतर आज ते असं म्हणताय की आता जी कंडिशन आहे, अजून 10 एक दिवसांनी कंडिशन नक्कीच सुधारणार आहे. आणि ते वाल जे लावलेलं आहे, टवलेलं आहे त्यांनी, ते काढून टाकायचं आणि हाच प्लॉट वरती चालू द्यायचा. एवढा जर आपल्याला फरक दिसतोय तर मला तरी सर्वांना एकच सल्ला द्यावा वाटतो की आपण एकदा तरी ही गोष्ट वापरून बघावी, हा चमत्कार वापरून बघावा असं सांगेल मी. आणि नक्कीच एकदा आपलं ऑर्गॅनिक कार्बनचे प्रोडक्ट वापरून बघा आणि आपण पण आमच्या या कार्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
आणि म्हणजे सर्वात महत्वाचं बोलायचं म्हटलं तर तुम्ही डायरेक्ट फुल तयारी ठेवली होती का हे पीक काय फुटणार नाही परत, आपल्याला काहीतरी दुसरी लागवड,
हो. नाही. दुसरं काहीतरी शेतीला तयारीला लागून जावं.
त्याच्यामुळे तुम्ही वाल लावला.
हा वाल लावलेला. आता अक्षरशः का तो काढून टाकावा सर.
म्हणजे प्लॉट परत रिकवर हो राहिला आज.
हा प्लॉट परत रिकवर होऊ राहिला.
अच्छा, म्हणजे तुमचा आत्मविश्वास परत वाढलेला आहे.
वाढलेला आहे.
अच्छा, चालेल. हो.